मॉर्निंग, स्वागत आहे आपल्या Kokan family in USA ह्या चॅनलवर. तर आज थर्सडे आहे आणि आज माझा आहे उपवास. तर एव्हरी थर्सडेला माझा उपवास असतो. म्हणजे मी लक्ष्मीचं पण करते आणि स्वामी समर्थ मग तो माझा उपवास आता झाली मी 2 वर्ष गुरुवारचा उपवास असतो. तर आता मस्तपैकी घर वगैरे सगळं क्लीन झालं, देवाची पूजा वगैरे झाली आणि आता मी नेहमीप्रमाणे नंतर माझं जे रुटीन आहे ते चालू करते, म्हणजे पाणी वगैरे प्यायचं. तर पूजा वगैरे करायला वेळ लागते, तो जस्ट पूजा वगैरे सगळं झालं आणि आता मी इथे पाणी बॉईल करायला ठेवलं आहे. तर तुम्हाला मी दाखवते पूजा वगैरे मी करून घेतलेली आहे ती. तर आता माझं पाणी हे बघा रेडी झालेलं आहे. ह्याच्यामध्ये जिरं, मी रात्रीची जिरं आणि बडीशेप जी आहे ती पाण्यात घालून ठेवते आणि मी खूप वर्ष हे पाणी पिते. मला माहिती नाही की मी सकाळची चहा नाही पिऊ शकत, मला हे पाणीच लागतं आणि त्याच्यामध्ये लिंबू पिळून. आता जवळजवळ 3 वर्ष झाली मी हे पाणी पिते. मेटाबॉलिझम वगैरे सुधारतं ह्याने आणि तसं पण माझं मेटाबॉलिझम एवढं चांगलं नाही आहे, म्हणजे मी जरा जरी खाल्लं तरी पण मी लगेच जाड होऊ शकते, असं आहे माझं मेटाबॉलिझम. म्हणजे खाण्यावर खूप कंट्रोल ठेवावा लागतो. तर आणि हे पाणी मला हेल्प करतं. तर मी आता झाली 3-4 वर्ष मी हे पाणी पिते. तर चला मी आता आधी पाणी पिऊन घेते, त्याच्यानंतर मला आज उपवासाला बनवायचं आहे, साबुदाणा वडे बनवायचे आहेत आणि ते पण मला बनवायचे आहेत एअर फ्रायरमध्ये. आणि माझं हे फर्स्ट ट्रायल आहे, ते मी तुमच्याशी पण शेअर करेन, बघू कसं होतंय ते. कारण मी साबुदाणे वडे एवढे जास्त बनवत नाही, मी बनवते नेहमी साबुदाण्याची खिचडी. आणि मी दर गुरुवारी असं काही उपवासाला बनवत नाही जास्त, ते मी असंच काहीतरी फ्रुट्स वगैरे खाऊन राहते. पण आज म्हटलं बनवूया, कारण भुवीला पण सुट्टी आहे. भुवीला आज का सुट्टी आहे ते मी तुम्हाला थोड्या वेळाने तुमच्याशी शेअर करते. आधी त्याच्या आधी पाणी पिऊन घेते. तर मी आता तुम्हाला सांगते की भुवीला आज सुट्टी का आहे ते. तर इथे LA खूप जास्त प्रॉब्लेम झालाय आणि तो प्रॉब्लेम म्हणजे की इथे लागले आहे फायर, म्हणजे Wildfire जे म्हणतात ते लागलंय. परवा अचानक एवढा वारा सुटलेला, सकाळी एवढा वारा होता की असं बाहेर असं वाटत होतं की सगळंच उडून जाईल, एवढा वारा होता. पण त्यावेळी काही मी न्यूज वगैरे बघितल्या नव्हत्या. आणि संध्याकाळी असं समजलं की एक इथे आहे मलिब्यू म्हणून, तर तिथे जे फॉरेस्ट आहे तिथे पूर्ण सगळं खूप मोठ्या प्रमाणात फायर लागलेली होती. आणि त्याच्यानंतर एवढा जो हवा इतकी जास्त होती तर त्याच्यामुळे ती अजून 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 पसरत गेली. सो इथे तर असे फायर होतच असतात, पण एवढी मोठी भयानक जी फायर आहे, आग आहे, वनवा ज्याला आपण म्हणतो, तो पहिल्यांदा इथे एवढा लागलाय. आणि असं म्हणतात की ज्यावेळी अशी खूप जास्त हवा असते तर हवेमध्ये पण ड्रायनेस असतो आणि त्या ड्रायनेसमुळे घर्षण होऊन पण आग लागते. तर तशाच प्रकारे त्या दिवशी, आणि ते कसं इथलं वेदर जे आहे म्हणजे तुम्हाला आधीच समजतं की विंड ॲडवायझरी आहे की पाऊस पडणार आहे किंवा असे फायर ॲडवायझरी आहे, तर ते आलेलं होतं. पण इथलं फायर ब्रिगेड जे आहे ते सज्ज होतं त्याच्यासाठी की असं काहीतरी होणार आहे, पण त्यांना माहिती नव्हतं की हे कितपत प्रमाणात होईल. तर तुम्हाला सांगते की ही जवळजवळ 5 ठिकाणी आग लागली. त्यानंतर <coughs> तिथल्या सगळ्या लोकांना इव्हॅक्युलेट केलं गेलंय आणि खूप जास्त सगळीकडे प्रॉब्लेम झालाय. आणि लास्टची जी 5वी आग लागली ती तर काल इथे हॉलिवूडला लागली, हॉलिवूडच्या इथे. आणि मग त्याच्यामुळे त्या हॉलिवूडपासून आम्ही काही खूप लांब नाही राहत, तर त्याचा अफेक्ट इथे पण झालाय. म्हणजे आम्ही तर वॉर्निंग झोनमध्ये नव्हतो, पण काल रात्री आम्ही पण वॉर्निंग झोनमध्ये आलो. मी तर रात्रभर झोपली नव्हती, कारण मी हेच बाहेर बघत होती की हवा थांबली आहे की नाही. कारण जेव्हा हवा थांबणार तेव्हा कदाचित थोडीफार आग कमी होऊ शकते, कारण ज्यावेळी जेवढी जास्त हवा आहे तेवढी जास्त ती आग जी आहे ती पसरत जाते. सगळीकडे लोकांना बाहेर काढले, लोकांची अक्षरशः घरं जळली आहेत. कारण हे वन वे लागतात, पण कसे ते जंगला जंगलातच लागतात, असे सिटीमध्ये म्हणजे घरांपर्यंत पोहोचत नाही. तर आता काय झालंय की लोकांची घरं जळली आहेत. मलिबूला इथले मोठे, जसे आपल्याकडे कसे मुंबईला बँड्राला सगळे सेलिब्रिटी, जुहूला, त्याच्यानंतर अशा ठिकाणी सेलिब्रिटी राहतात, तर इथे बेवर्ली हिल्स किंवा आपलं मलिबू ह्या ठिकाणी सेलिब्रिटी जे आहेत मोठे मोठे ते इथे राहतात. तर सगळ्या सेलिब्रिटीजची म्हणजे जास्तीत जास्त सेलिब्रिटीजची घरं जळली गेली आहेत. एका सेलिब्रिटीज, आजच मी न्यूज पाहिली, 1975 पासून त्या घरात राहत होते आणि त्यांचं घर जळलं. ऑफकोर्स पैसा आहे, सगळं आहे, पण इमोशन्स जे असतात त्याच्यामध्ये तर ते सगळे जातात आपले. 1975 पासून ते लोक त्याच घरात राहत होते. आणि अचानक काल म्हणजे भुवीला, मला सकाळी पण काल एवढा अंदाज नाही आला की एवढं जास्त होत असेल सगळीकडे, पण भुवीला स्कूलला पाठवलं आणि असं वाटत होतं की उगाचच तिला स्कूलला पाठवलं, कारण त्याचा जो अफेक्ट झालाय पूर्ण, त्याच्या स्मोकचा, त्या धुराचा, तो पूर्ण हवेत पसरलाय आणि हवा पूर्ण अशी दूषित झाली आहे. आणि काल मुलांना तर लॉकडाऊन केलेलं, म्हणजे बाहेर नाही पाठवलेलं, पूर्ण क्लासमध्येच ठेवलेलं. आणि भुवी, त्याच्यानंतर भुवीला घरी आणलं आम्ही दुपारी, भुवी घरी आली आणि आता रात्री कॉल आला की आज स्कूल पण बंद आहे, उद्या पण बंद आहे. त्याचं कारण म्हणजे एका ठिकाणी जी आग लागली आहे त्या तिथली आग अजून कमीच होत नाहीये, म्हणजे ती कंट्रोलमध्ये येतच नाहीये. इथली जी हॉलिवूडच्या इथे लागलेली होती ती बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये आलेली आहे. आणि आत्ता मी थोड्या वेळासाठी बाहेर गेलेली, फक्त लिटरली 5 ते 10 मिनिटासाठी मी हा पॅटिओ ओपन केलेला. तेवढ्याच वेळात मला हे बघा बाहेर मी असा वास येतोय एक ह्याचा, की म्हणजे असा धुराचा वास येतोय. आणि मी बाहेर गेलेली ते मला असं एकदम असा घसा खवखवल्यासारखा आणि आपल्या श्वसनाला त्रास होतो ना, तसं मला सुरू झालंय. आणि आताच मी माझ्या एका फ्रेंडशी पण बोलत होती, तर तिथं सांगत होती, ती पण माझ्या इथे जवळ राहते, तिच्या बॅकयार्डमध्ये पूर्ण ते ॲशेस म्हणजे जे आपलं राख जी आहे ती अशी सगळी पडली आहे, गाडीवर सगळी राख पडली आहे, असं सगळं झालेलं आहे. आणि खूप इथे लोक इंस्टाग्रामला वगैरे सगळीकडे पोस्ट करतायत, ज्या लोकांची हॉटेल आहेत काय आहेत, तर ज्या लोकांना इव्हॅक्युलेट केलं जात आहे त्यांनी आमच्या इथे या, आम्ही तुम्हाला रूम देऊ, किंवा जे असे म्हणजे फूड ट्रक वगैरे लोक पाठवत आहेत त्यांना हेल्पसाठी. जास्त लोक म्हणजे जास्त जीवितहानी नाही झाली आहे, लोक जास्त मेली नाही आहेत, 4 ते 5 लोक, कारण इथे कसं गव्हर्नमेंटने पटापट लोकांना इव्हॅक्युलेट केलंय, पण त्याच्यात 4 ते 5 लोक हे झाली आहेत. आणि बाकी जे नुकसान झालंय ते तर अति प्रमाणात झालंय. 30,000 लोकांना एका ठिकाणाहून काल केलेलं होतं, दुसरी ठिकाणी आग लागली तिथून पण 12,000 समथिंग लोकांना इव्हॅक्युलेट केलेलं होतं. आणि काल रात्री आम्हाला पण वॉर्निंग झोन, इव्हॅक्युलेटसाठी नाही पण वॉर्निंग झोनसाठी आम्हाला आलेलं होतं, कल्वर सिटी जो आमचा एरिया आहे तो. तर खूप म्हणजे सगळीकडे लोक हेच म्हणतायत, प्रे फॉर ॲले, कारण पहिल्यांदा एवढी भयानक आग इथे कधीच नाही लागलेली. मी तर आल्यापासून मी बघितली नाही आणि सगळे सांगतायत की एवढी नाही लागलेली होती, जी कंट्रोलमध्येच येत नाही आहे. आणि आता मेन म्हणजे झालंय काय की त्याचा जो म्हणजे सगळीकडे आग एका ठिकाणची अजून आग थांबली नाही आहे ती वेगळीच, आणि हे जे आग आता लागली आहे त्याचा धूर सगळीकडे जो झालाय तर त्याच्याने लोकांना श्वास घ्यायला त्रास होणार, खूप सारे आजार निर्माण होणार, बाहेर जायलाच नको आहे. आणि गव्हर्नमेंटचं आलंय त्यांचे की तुम्हाला बाहेर जायचं असेल तर N95 mask लावून फिरा, बाहेर जाऊ नका जास्त, कारण हवा खूप दृष्टी, एअर क्वालिटी पूर्ण पूर्ण खराब झालेली आहे. तर हे असं सगळं झालेलं आहे आणि खरंच खूप बेकार झालं. आणि तर परवापासून आमचे हे तिन्ही दिवस ह्याच्यातच गेले आणि अजूनही ती आग कंट्रोलमध्ये नाही आली आहे. भुवीला आता सकाळी आतापर्यंत तर कालच सुट्टी होती भुवीला, पण आता सकाळी कॉल आलाय की उद्या पण सुट्टी आहे भुवीला असं. आणि मुलांना तर खूप जास्त लगेच, मोठ्यांना तरी थोडंफार सहन करू शकतात, मुलं म्हणजे स्कूलमध्ये बाहेर जाणार, मग मुलं तर अजिबातच नाही सहन करू शकत. आता चला मी उपवासासाठी साबुदाणे वडे बनवते आणि त्याची रेसिपी तुमच्याशी शेअर करते. साबुदाणे वडे बनवण्यासाठी इथे 2 पोटॅटो बेक करायला ठेवले आहेत मायक्रोवेव्हमध्ये. आणि ॲक्च्युली मी रात्री झोपली तर अनिकेतला सांगितलं, झोपली म्हणजे मी अनिकाला झोपवत होती, तर अनिकेतला म्हटलं तुम्ही भिजत घाला, तर त्यांना माहितीच नाही अजून ग्रॉसरीच्या डब्यामध्ये अजून आहेत ते साबुदाणे, तर त्यांनी खूपच कमी घातले आणि ते मी आत्ता बघितले. सो बघू ह्याचे किती होत आहेत ते. तर आता पहिल्यांदा मी इथे तर शेंगदाणे जे आहेत ते मी एअर फ्रायमध्ये भाजून घेते आता.
तर आता हे बघा, हे मस्तपैकी मी एअर फ्रायरमध्ये 5 मिनिटात माझे शेंगदाणे छानपैकी भाजून झाले आणि आता त्यांची मी सालं काढून घेते. तर आता शेंगदाणे थंड होत आहेत तोपर्यंत हे साबुदाणे घेतले आहेत, त्याच्यामध्ये मी ही बारीक म्हणजे जराशी कुटून अशी मिरची घातली आहे आणि त्याच्यामध्ये आता हे पोटॅटो घालते. पोटॅटो व्यवस्थित असे स्मॅश करून घालायचे. 1 चमचा साखर घालते, जराच थोडा. आता त्याच्यामध्ये टाकलं 1 चमचा जिरं, त्याच्यानंतर सेंधा नमक आणि आपलं साधं नमक, त्याच्यानंतर आतमध्ये टाकले बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हा कूट शेंगदाण्याचा. हे सगळं मिक्सर जे आहे ते एकत्र करून घ्यायचं आहे. चांगलं बाइंड व्हायला पाहिजे ज्यावेळी आपण ते साबुदाण्याची वडी बनवणार त्यावेळी. तर आता छानपैकी हे टिक्की बनवून झालेले आहेत. आता मी थोड्या फ्राय करते आणि थोड्या एअर फ्राय करते, कारण एअर फ्रायचं पण माझी फर्स्ट टाइमच आहे, तर मला माहिती नाही आहे कसे होतील ते, आणि मग रिस्क नको म्हणून थोड्या फ्राय करू आणि थोड्या एअर फ्राय करू. तर चला एअर फ्राय लावते प्री हीटला. तर मी इथे आता एअर फ्राय प्रीहीट करून घेतलाय आणि आता त्याच्यामध्ये साबुदाण्याच्या टिक्की ठेवल्या आहेत आणि वरून तेल लावून घेते आणि एअर फ्राय करायला ठेवते आणि इथे थोडे फ्राय करून घेते.
मध्ये हा
तर छानपैकी साबुदाणा वडे माझे रेडी झालेले आहेत. हे जे 4 आहेत ते एअर फ्रायरमधले आहेत, लेस ऑइलवाले, आणि हे आहेत ते फ्राय केलेले आहेत. तर बघूया आता टेस्टला कसे आहेत ते. मी आधी प्लेटिंग करते. तर मी आता प्लेटमध्ये साबुदाणे वडे ठेवलेले आहेत आणि त्याच्याबरोबर दही घेतलेलं आहे, स्वीट दही, म्हणजे त्या दह्यामध्ये थोडंसं पाणी घातलंय, वेलची घातली आणि एकदा मिक्सरला फिरवून घेतलंय आणि छान असे लस्सी टाईपमध्ये तयार झालंय आणि आपल्याला हॉटेलमध्ये पण देतात ते, खूप छान लागतं. तर मी तसं करण्याचा प्रयत्न केलाय. तर बघूया आता अनिकेतला विचारते टेस्ट कशी झाली आहे ती.
टेस्ट तूच कर जाऊ.
तर मी आता टेस्ट करते. हा आहे एअर फ्रायवाला. खूप क्रंची झाला अनिकेत हा एअर फ्रायवाला. आणि आता नॉर्मलवाला करते.
छान झालेत ना?
मस्त झाले. भवी तुला कसं झालं?
मस्त झालं.
कुठचं खाल्लं असतं?
तिने ती बोलली मला no oil.
Oil okay good.
कसं झालंय?
चला.
तर आता वाजले संध्याकाळचे 4 आणि मी गेलेली जिमला आणि जिमला गेलेले तेवढ्यात एक एमर्जन्सी अलर्ट आला. तर US मध्ये कसं असतं की कुठेही काही एमर्जन्सी झाली तर लगेच सगळ्यांच्या फोनवर एमर्जन्सी अलर्ट जातो, मेसेज जातो. किडनॅप झाली मुलं किंवा काही झालं तरी, वेदर एमर्जन्सी असली तर. अशीच आता अलर्ट आला की तुमच्या एरियामध्ये इव्हॅक्युलेट करावं लागेल तुम्हाला सगळ्यांनाच. सो लगेच म्हणजे इव्हॅक्युलेटसाठी रेडी राहा. आणि मग मी अनिकेतला लगेच कॉल केला की बापरे हे काय झालं. मग अनिकेत बोलले नाही नाही, तू जिमवरून लगेच घरी ये, आता पॅकिंग करावं लागेल आपल्याला. आणि मग मी जिममधून घरी आली आणि मग तेवढ्यामध्ये इकडे सगळ्यांचे खूप सारे फ्रेंड्स सर्कलचे ग्रुप आहेत, तर त्या प्रत्येक ग्रुपमध्ये सगळीजणं पॅनिक झाली, सगळीजणं मेसेज टाकतायत की हा मेसेज आलाय, असं झालंय तसं झालंय. आणि ऑफकोर्स सगळी पॅनिक होणारच, कारण आत्ता कळलं की 6वी आग पण लागली आहे एका ठिकाणी.
तर खूप LA काउंटीमध्ये खूप जास्त प्रॉब्लेम झाला आहे. तर मग म्हटलं, अनिकेत बोलले की चल आपण लगेच पॅकिंगला घेऊया, की मेन जे डॉक्युमेंट असतात, त्याच्यानंतर आपले पासपोर्ट आणि आपल्याला गरजेपुरते कपडे आणि जे आपले मेन सामान आहे ते लगेच आपण पॅक करू. त्याच्यानंतर असे मेसेज पण ग्रुपवर चालू होते सगळ्यांचे, सगळी फ्रेंड्स लोक एकमेकांना मेसेज करत होती. तर त्याच्यानंतर लास्टला समजलं की तो अलर्ट होता, तो फॉल्स असा नव्हता, पण हा अलर्ट काल आलेला होता आणि तोच अलर्ट त्यांच्याकडून पुन्हा बाय मिस्टेकली सेंड झाला. आणि पुन्हा हा प्रॉब्लेम झाला की जो अजून एक जी आग लागली आहे तर तिथल्या लोकांना इव्हॅक्युलेट करायला सांगितलं. तो हा मेसेज असा आला की LA काउंटीमधल्या त्या सगळ्यांना करावं लागेल. पण thanks to God की आत्ता तरी आम्ही सेफ आहोत. पण नाही, आता आम्ही बॅगा तर पॅक करणार आहोत थोड्या, आपल्याला जे सेफ आपल्यासोबत जे सामान पाहिजे तेवढं तर आम्ही करून ठेवणार आहोत, की माहिती नाही आहे कारण एअर क्वालिटी एवढी खराब झाली, एवढी खराब झाली. आता मी लोक तर सांगतायत की पूर्ण डोअर बंद करून आहेत ती 3-3 दिवस ना बाहेर जात आहेत. पण मी जिमला गेलेली आता, तर मला ते जातेवेळी पूर्ण ठसका लागत होता. मी माझ्या फ्रेंडशी फोनवर बोलत होती, तर ते पार्टिकल्स आहेत ते असे हवेत उडताना दिसत आहेत, ते ॲशेस जे आहेत ते. तर खूप वेदर क्वालिटी खराब झालेली आहे. बघू आता काय होतंय ते. तर अनिकेत जात आहेत इंडियन स्टोअरला सामान आणण्यासाठी, कारण असं म्हणतायत की इथल्या सगळ्या शॉपमध्ये खूप जास्त गर्दी होते आहे, कारण लोक सामान घेऊन जात आहेत. तर बघू, काही सिच्युएशन येऊ शकते, तर सामान काहीच नाही आहे, तर म्हणून अनिकेत जात आहेत. काय झालं? टोटल इथे 6 फायर लागले आहेत आणि त्याची इन्फॉर्मेशन आता मी अनिकेतला विचारते, माझ्यापेक्षा जास्त अनिकेत देऊ शकतात. अनिकेत, किती आग लागल्या आहेत त्या टोटल?
आता टोटल I think 4 ठिकाणी, 4 ते 5 ठिकाणी चालू आहे.
6वी लागली ना आता?
नाही, टोटल 6 होत्या काल, आता सध्या 5 ऍक्टिव्ह आहेत.
हां,
कारण रात्री जी सनसेट बुलेवार्डवर जी आग लागलेली, म्हणजे तुम्ही हॉलिवूडचे जे आता व्हिडिओ आपण टाकलाय तो बघितलाय, ती खूप बेकार होती, कारण म्हणजे almost middle of the city होती. तर त्याच्यामुळे ती, हां नाही, ते काल होतं, काल सगळीकडे अलर्ट चालू होतं आणि त्यांनी ओव्हरनाईट म्हणजे काल रात्री म्हणजे आज पहाटेपर्यंत पूर्ण कंट्रोलमध्ये आणली त्यांनी.
त्याच्यामुळेच आपल्याला वॉर्निंग साईन आलेलं ना.
पण अजून जी पॅलिसेडची जी आग आहे ती खूप ऑलमोस्ट 20,000 एकर सध्या बर्न डाऊन झालेलं आहे आणि जरासुद्धा कंट्रोलमध्ये नाही आहे ती, 0%. आणि जी दुसरी इटॉन फायर म्हणजे अल्टाडिना साईडला जी लागलेली आहे ती सुद्धा साधारण एक I think 600-700 एकरच्या वरच गेलेली आहे आणि ती सुद्धा बिलकुल कंटेन होत नाही, कारण हे एरियाज एवढे मोठे आहेत आणि फॉरेस्ट खूपच मोठा आहे. म्हणजे जे आपली आपण म्हणतो ना आग जळून ज्याचे पार्टिकल्स उडतात ते विंडने सगळीकडे पसरत आहेत आणि झाडांना वगैरे पटकन कॅच करतायत फायर. आज संध्याकाळी आता असं झालं की एका ठिकाणी केनेथ म्हणून एरिया आहे, तर तिथे केनेथ फायरचा म्हणजे तिथे स्टार्ट झाली फायर. ऑलरेडी आता 50 ते 60 एकर जळून खाक झालेला आहे आणि ऑफिशियल्स आता बघतायत तिथे, पण त्याची न्यूज जास्त पटकन पसरली आणि इन्सिडेंटली आमच्या बाजूला सुद्धा केनेथान पार्क म्हणून आहे एरिया. सो इथल्या लोकांना आणि एक ॲक्सिडेंटली एक मेसेज पण आलेला LA काउंटीमधून, त्याच्यामुळे खूप कन्फ्युजन तयार झालेलं.
हां, खूपच मेसअप झाला त्यावेळी ना.
ऑलमोस्ट अर्धा तास सगळेजण एकमेकांना मेसेज वगैरे करत होतो आम्ही. आणि त्याच्यात केनेथ फायर म्हटल्यामुळे त्याच्यावर अजून कन्फ्युजन झालं. पण ते ॲक्च्युली केनेथ म्हणजे खूप लांब आहे इथून, लॉस एंजलिस आणि वेंचुरा सिटीच्या. पण ती सुद्धा आग जर का मर्ज झाली किंवा मोठी झाली तर ती पॅलिसेड फायरपेक्षाही मोठी होऊ शकते. आणि ते म्हणजे अजूनही खूप खूप डेंजर आहे इथे. आणि वारा इथे तरी कमी आहे, पण बाहेर आपण गेलो तर आज कमी आहे, पण बाहेर गेल्यावर वास तर येतोच आहे स्मोकचा.
आज कमी आहे वारा इथे आणि त्याचे पार्टिकल्स उडतायत सगळे.
हो, आता मी पण आता बाहेर जाणार आहे, पण मास्क वगैरे घालून बाहेर निघणं चांगलं आहे. आज भुवीचा पण क्लास होता, पण ती गेली नाही आहे.
तर अशा प्रकारे आजचा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ मी इथे एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत Kokan Family in USA चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय आणि स्वतःची काळजी घ्या.